18,000ला बाईक, झालात ना आश्चर्यचकित? पण एवढ्या लगेच खुश होऊ नका. या बातमीतलं खरं काय आणि खोटं काय हे आधी जाणून घ्या. भारतातील उद्योग क्षेत्रात अग्रगण्य असलेली टाटा कंपनी स्वस्तात मस्त उत्पादनासाठी ओळखली जाते. टाटाने आजवर सर्वसामान्य नागरिकांना डोळ्यासमोर ठेवून उत्पादन तयार केले आहे. टाटा मोटर्सने सुद्धा मजबूत आणि दमदार फोर व्हीलर्स गाड्या लॉन्च करून बाजारात मोठे नाव कमवले आहे. अशातच आता Tata Motors बाजारात दुचाकी आणणार अशी चर्चा आहे. महत्वाचे म्हणजे टाटाची ही दुचाकी केवळ 18,000 एवढ्या किमतीला विक्रीस असल्याची चर्चा आहे. 125 cc क्षमता असलेल्या या बाईकचे फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाले. RX 100 सारखी दिसणारी ही बाईक पाहून बायकर्सने बाजारात गाडी येताच खरेदी करण्याची तयारी केली. दरम्यान टाटा मोटर्सने याबाबत सांगितले की ही बातमी खोटी असून टाटा मोटर्सने कोणतीच दुचाकी तयार केली नाही आहे. तसेच टाटा मोटर्सच्या कोणत्याही माहितीसाठी अधिकृत वेबसाईट पाहावी, असे त्यांनी ट्विटद्वारे सांगितले आहे.